नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण नांदेड येथील विविध पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1 ची पीक असणार आहे तूर, ज्याचे कमीत कमी दर आहे 9104 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 9937 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9367 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कापूस, ज्याचे कमीत कमी दर आहे 7020 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7110 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा, ज्याचे कमीत कमी दर आहे 5557 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5625 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन, कमीत कमी दर आहे 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू, ज्याचे कमीत कमी दर आहे 2051 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 2600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारीचे, कमीत कमी दर आहे 2650 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2802 रुपये, सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते नांदेडमधील काही पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.